समाज कल्याण विभाग वर्धा यांचे वतीने भूमिहीन लोकांना शेती वाटप करण्याचा कार्यक्रम आर्वी येथील नगर परिषद सभागृहात पार पडला. भूमिहीन लोकांना आपल्या उदरनिर्वाहासाठी शेती मिळावी आणि त्यांचे जीवनमान सुधारावे या उद्देशातून महाराष्ट्र शासनाने ही नाविन्यपूर्ण योजना सुरू केली. शासनाच्या या उपक्रमानुसार भूमिहीन आणि गरजू लोकांनी एक वर्षापूर्वी वर्धा येथील समाज कल्याण विभाग कार्यालयामध्ये अर्ज केलेले होते. प्राप्त अर्जानुसार आणि शासनाच्या नियमानुसार अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांना शेती वाटप करण्यात आली. यामध्ये आष्टी तालुक्यातील आष्टी, तारा सावंगा, साहूर या गावातील गरजू लाभार्थ्यांना शेती वाटप करण्यात आले. लाभार्थ्यांमध्ये रामदास गुलाबराव गोरले राहणार तारा सावंगा, ईश्वर सुरेशराव गोरले राहणार तारा सावंगा यांच्यासह तालुक्यातील इतर गावातील लाभार्थ्यांना देखील शेतीचे वाटप करण्यात आले. यावेळी समाज कल्याण निरीक्षक निकेश लिंगणवार, उपविभागीय अधिकारी आर्वी, तहसीलदार आर्वी यांचे सह लाभार्थी उपस्थित होते. किशोर वाघमारे, ULAT TAPASANI न्यूज, आर्वी.